सध्या पहिल्या दिवशी त्यांनी जे काही जवळपास 88 आरोपी कोर्टात हजर केले होते, त्यांचा सेम डेमध्ये त्यातील 5 आरोपींचा पोलिसांनी पोलीस कस्टडी मागितली होती आणि बाकीच्यांचा MCR म्हणजे जेल रिमांड मागितलं होतं. त्याच्यानंतर बाकीच्यांची जे आरोपी उर्वरित आहेत 88मध्ये 88 आरोपी ते जेलमध्ये गेलेत आणि बाकीचे आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्याच्यानंतर पोलिसांनी पुन्हा 13 आरोपी हे दुबईला जाऊन प्रशिक्षण घेऊन आले असा आरोप करून 13 आरोपींची परत काल न्यायालयासमोर पोलीस कस्टडी मागितली. त्याच्यात न्यायालयाने त्यांची पोलीस कस्टडी 6 दिवसांची मंजूर केली. त्या बाबतीत आपण आपली बाजू अशी मांडली होती की हे जे काही आरोपी पोलिसांनी केलेले आहेत किंवा काय, तर ते जॉब करण्यासाठी म्हणून आलेले होते. त्यांचा याच्याशी जास्त नोकरी करून पगार घेण्याच्या पलीकडे सुशिक्षित मुलं आहेत, कोणी इंजिनियर आहे, कोणी डिप्लोमा आहे, कम्प्युटर साईडचं शिक्षण घेतलेलं आहे. त्यांचा या जॉब करण्यापलीकडे याच्या मागचा काही उद्देश नाही किंवा त्यांच्या अकाउंटवरती एक सुद्धा रुपयाचं त्यांच्या पगाराव्यतिरिक्त 15-20 हजार जो काही पगार आहे त्याच्या व्यतिरिक्त कुठलंच काही बेनिफिट झालं नाही. आणि काही बाबतीत पोलिसांकडून विनाकारण आरोपींवरती आरोप होत आहेत, जसे की बरेच त्याच्यातल्या 13 आरोपींकडे फक्त पासपोर्ट होते म्हणून आरोप करून त्यांना ताब्यात घेतले. फक्त पासपोर्ट होते म्हणून त्यांनी दुबईला गेले आणि प्रशिक्षण घेऊन गेले असं म्हणतायत. पण त्याच्यातले मी बरेचसे आरोपी पाहिले, 13 पैकी 3 आरोपींकडे तर पासपोर्टवर तर इमिग्रेशन पण नाही भारताच्या बाहेर गेलेले. ते भारताच्या बाहेरच गेले नाही तर त्यांच्यावरती खोटे आरोप करून त्यांची पोलीस कस्टडी दुबईला ट्रेनिंगला गेले असं म्हणून मागायची काही गरज नाही आहे. ह्या खोट्या गोष्टी पोलिसांनी किंवा तपासी अधिकाऱ्यांनी काय केल्या नाही पाहिजे. तपासात जे सत्य आहे तेच कोर्टासमोर सांगितलं पाहिजे. पण त्याच्यातले बरेचसे आरोपी दुबईला हॉटेलमध्ये वेटर म्हणून, कोणी प्लंबर म्हणून सर्वसामान्य कुटुंबातली काम आहेत किंवा कोणी होल्पर म्हणून, मॉल म्हणून काम करून इथं आलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं ट्रेनिंग घेतलं नाही. हे ट्रेनिंग सेंटर इथलं हे जे त्यांचं महादेव ॲपचं हे यांच्या म्हणण्यानुसार 3 महिन्यापूर्वी फेब्रुवारीत चालू झाले आणि बरेचसे आरोपी जे आहेत 13 मधले ते 2 वर्षापूर्वी, 2.5 वर्षापूर्वी दुबईला काम करून परत आले, त्याच्यानंतर भारतातच राहिलेत, कुठं बाहेरच गेले नाही. मग 2, 2.5, 1.5 वर्षापूर्वी आलेत आणि हे 2 महिन्यापूर्वी चालू झाले. त्यांचा आणि त्या ट्रेनिंगचा आणि याचा संबंधच होत नाही.
6 महिन्यापूर्वी ईडीने एक देशामध्ये कारवाई केली होती छत्तीसगडमध्ये. त्याच्यामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं का याच्या 800 शाखा आहेत देशभरामध्ये कार्यरत आणि दररोज 70 पोरं दुबईला जाऊन ट्रेनिंग घेतात, महादेव बुक आणि लोटस 365. आणि हे दोन्ही जे ॲप आहेत हे बेटिंगचे, हे दोन्ही बोगस आहेत. म्हणजे उद्या जर समजा काही उघड झालं, तुम्ही आज गुगलवर जाऊन पहा, ते आता बंद झाले. म्हणजे अशा प्रकारे त्यांची ठिकाणी
आता बोगस नाही म्हणतायत, भारतात बॅन आहे. काय झालंय, ह्या गोष्टीला फार मोठा रंगरूप द्यायचा प्रयत्न केलाय, कारण ते थोड्याशा मोठ्या स्केलवर होतं. आता कसं आहे, राजकारण्यांनी हजारो कोटीचा भ्रष्टाचार केला ना, कधी दुसऱ्या दिवशी जिरून जातं. पण याच्यात कसं हे हा साधा गॅम्बलिंग ऍक्टचा आरोप आहे. गॅम्बलिंग ऍक्ट म्हणजे काय, तुम्ही जे जुगार खेळताना चौका चौकात लोक 100 रुपये 50 रुपये लावून पत्ते खेळतात, त्या पद्धतीचा सेक्शन 4 आणि 5 गॅम्बलिंग ऍक्टचा याला लागलेला आहे. याच्या पलीकडे काहीच नाहीये. फक्त एवढं की हे गॅम्बलिंग मोठ्या प्रमाणात झाले, मग याच्यात पैसे लावून आले, कोणाची फसवणूक झाली किंवा कोणत्या ग्राहकाला लुबाडलं नाही. पैसे लावणारे सुद्धा जुगार खेळणारे आणि पैसे कमवणारे सुद्धा जुगार खेळणारे.
शासनाचा टॅक्स बुडवला
मग त्याच्यासाठी वेगळी पद्धत आहे, इन्कम टॅक्स ऍक्ट आहे, त्याच्यासाठी बाकीच्या गोष्टी आहेत. जो टॅक्स बुडाला असेल किंवा जो काही फायदा तोटा झाला असेल त्या सगळ्यांकडून वेगळी कारवाई केली जाऊ शकते. त्यासाठी विनाकारण वाढीव कलम लावून ही जी मुलं आहेत त्यांना अडकवणं चुकीचं आहे. आणि तुम्ही जे म्हणता की दररोज 60 आणि 70 लोक, हे चुकीची माहिती आहे आपल्याला. कुठल्याही ॲपच्या आता ॲडव्हान्स इतकी टेक्नॉलॉजी झाली की ट्रेनिंगला दुबईला जायची गरज नाही. तुम्हाला अगदी म्हणजे काही गोष्टी बोलणार, बॉम्ब बनवायला सुद्धा इंटरनेटवर पाहून माणसाला शिकता येते. कम्प्युटर चालवायचं ट्रेनिंग घ्यायला दुबईला कशाला जायला लागतंय, हे सर्वसामान्य लहान मुलांना सुद्धा कळतंय.
जे मुख्य सूत्रधार आहेत त्यांच्यावरती नक्की कोणती कलमं लावलेली आहेत समजणाऱ्या भाषेत?
आता पोलिसांनी सगळ्यांवरच सगळी कलमं लावलेली आहेत. अगदी 420 फसवणुकीपासून तर 467 म्हणजे खोट्या दस्तऐवज तयार करण्यापर्यंत. मुळात 400, पण ही कलमं सगळी चुकीच्या पद्धतीने लागलेली आहेत. याच्यात फक्त सेक्शन 4 आणि 5 गॅम्बलिंग ऍक्ट म्हणजे काय जुगाराची कलम, हे सोडून काहीच लागायला नको. फसवणूक कधी होते, जर एखाद्या ग्राहकाला लुबाडलं गेलं तर. पण इथं शेअर मार्केटमध्ये जेव्हा ग्राहक पैसे लावतो, त्याचे पैसे बुडले जातात, तो काय म्हणतो, मी लावले होते मी बुडालो. तो कायदा तसाच आहे, सब्जेक्ट टू मार्केट रिस्क. मग याच्यामध्ये जेव्हा कोणी कुठला माणूस पैसे लावत असतो त्याला माहिती मिळाले तर मला 10 पट मिळतील किंवा नाही मिळाले तर काहीच नाही मिळणार. पण मग ती तक्रार कोणी करायला पाहिजे, ग्राहकाने माझी फसवणूक झाली बाबा लुबाडलं गेलो अशी तर, पण कुठल्या ग्राहकाची काही. मला असं वाटतं की हा स्टंट झालाय पोलिसांकडून, त्याच्या पलीकडे विशेष काय नाही, पब्लिसिटी स्टंट आहे, दुसरं काय.
काय स्टँड असं? माझ्या कोर्टाने तसे ताशेरे ओढले असते ना.
फक्त विषय
मग
कोर्ट आत्ताच कसे ताशेरे ओढील साहेब, ही प्रीमॅच्युअर स्टेज ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजे आता एकदम प्राथमिक स्टेज आहे
तुमच्यासारखे हुशार वकील जेव्हा आर्ग्युमेंट करतास किंवा कोर्टाच्या निदर्शनामध्ये अशा बाबी आणून देतात तर कोर्टाने सांगितलं असतं तथ्य नाही,
साहेब. एक त्याच्यामध्ये एक तत्व आहे की जेव्हा एखादा गुन्हा उघड होतो, तो लहान असेल किंवा मोठा असेल किंवा त्याची व्याप्ती किती पण असेल, त्या गुन्ह्याच्या वेळी पोलीस जेव्हा कोर्टात जातात तर त्यांना पुरेपूर तपासासाठी संधी दिली जाते. आता पोलीस कस्टडी म्हणजे ते काही गुन्हेगार नाहीत, ते आरोपी आहेत, आरोप संशयित आरोपी आहेत.
संशयित आरोप.
जेव्हा ते सिद्ध होईल तेव्हा ते गुन्हेगार. आता संशय असेल किंवा काहीतरी आरोप असेल तर त्याचा पुरेपूर तपास करण्यासाठी संधी पोलीस मशिनरीला दिली जाते आणि ती संधी फक्त कोर्ट देते. त्याच्यानंतर ते काय निष्पन्न होतंय, काय समोर येते त्यावरती आपल्याला ठरेल. आता या गोष्टी कितपत खऱ्या कितपत खोट्या ते चार्जशीट आल्यावरच आपल्याला समजेल की खरंच बाकीची कलम आहेत की हे फक्त जुगार चाललं होतं.
यातून बॉलिवूड कनेक्शन असल्याचा आरोप पोलिसांकडून केला जातोय.
पण आरोप तर आता मी पण पोलिसांवर भरपूर केलेत. आरोप करणं आणि ते सिद्ध होणं यात फार मोठ्या गोष्टी आहेत.
तुमचं पोलिसांवर काय आरोप आहे?
पहिल्या दिवशी तर त्यांनी आरोपींना 24 तासाच्या आत हजर केलं नाही. दुसरं म्हणजे हे पासपोर्ट विनाकारण जे परदेशात गेले सुद्धा नाही, ज्यांच्या पासपोर्टवर इमिग्रेशन नाही त्यांना सुद्धा असे 3-4 आरोपी आहेत, त्यांना सुद्धा हे दुबईला जाऊन आले म्हणून त्यांचं कोर्टाला खोटी माहिती देऊन त्यांची पोलीस कस्टडी मागितली. जे आरोपी 2-2 वर्षापूर्वी दुबईला कामगार म्हणून गेले होते, आले ते पण दुबईला ट्रेनिंगसाठी गेले असं म्हणतायत. त्याच्यानंतर विनाकारण काही जी कलम आहेत जी त्याच्यात ॲप्लिकेबल होत नाही, ती फक्त गुन्ह्याचं गांभीर्य वाढवण्यासाठी लावली ती. हा ते पहा, गुन्हा आहे आहे तो आहे, जो झालाय तो झालाय, त्याच्यात पुढे काय आउटपुट येईल ते येईल, पण चौकशी ही फेअर असली पाहिजे, निपक्षपातीपणे असली पाहिजे. पोलिसांकडून होऊ किंवा दुसऱ्या कुठल्याही तत्सम यांच्याकडून अधिकाऱ्यांकडून होऊ, जे काय असतात सक्षम तत्सम अधिकारी, पण ते थोडीशी फेअर चालली पाहिजे, जे सत्य आहे तेच समोर आलं पाहिजे असं माझं.
याच्यामध्ये मोठं काही रॅकेट असू शकतं?
इथं तर काही रॅकेट नाही, जे पकडले गेले तेच आरोपी आहेत, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
तुम्ही असं म्हणताय गुन्ह्यामध्ये तसं फारसं तथ्य नाही. हे तिघे जण फरारी का झाले? त्यांना मध्य प्रदेशामधून अटक करून पोलिसांना आणावं लागलं,
साहेब, गुन्हा तर गॅमलिंगचा आहे, म्हणजे याच्यात खून, बलात्कार, दरोडा, देशद्रोही असलं काही नाही. मग गुन्हा तो गुन्हाच आहे, कुठलाही असो, पण हा गुन्हा त्यातल्या त्यात हा गुन्हा थोडासा कमी दर्जाचा आहे, पण शेवटी गुन्हा तो गुन्हाच असतो. आणि प्रत्येक गुन्हा झाल्यावर प्रत्येक कलम 438 आहे जो संविधानाने, कॉन्स्टिट्यूशनने आणि या कोड, क्रिमिनल प्रोसिजर कोडने अधिकार दिलेला आहे की प्रत्येकाला अटकपूर्व जामीनसाठी जाण्याचा अधिकार आहे, त्याच्यासाठी त्याला स्वतःचा बचाव करण्याचा अधिकार आहे. म्हणजे फरार असले म्हणजे कुठे आहेत ते? भारत देश सोडून किंवा कायद्याच्या याच्यातून पळून नाही गेले. इथं राहिल्यावर पोलीस पकडतील, त्यांचा अटकपूर्व जामिनाचा अधिकार संपून जाईल. त्याच्यामुळे ते सेशन्स कोर्टला, हायकोर्टला, अगदी सुप्रीम कोर्टपर्यंत जाऊ शकतात अटकपूर्व जामिनासाठी.
पण मध्य प्रदेशापर्यंत पळून गेले.
आता LCB कडे तपास असल्यावर तुम्हाला माहिती आहे, LCB काय कुठून नाही शोधून काढणार, ते त्यांना सेफ राहायला जिथे तिथे गेले होते.
पण मध्य प्रदेशात एवढे दूरवर गेले,
हो, पोलीस पोहोचलेच की तिथपर्यंत, तिथपर्यंत जाऊन सुद्धा पोलीस तिथपर्यंत पोहोचले. मी तर म्हणतो त्याच्यापेक्षा लांब जायला पाहिजे होतं.
अटकपूर्व जामीनसाठी गेले होते का ते?
हो, अटकपूर्व जामिनासाठी दुसरा काय उद्देश असणार आहे? घरदार, आई वडील, जमीन जुमला सगळं इथे, कायमचे तर पळून जाणार नाही, टेररिस्ट थोडीच आहेत पळून जायला.
पोलिसांनी एवढे लांबवरून त्यांना शोधून आणलं, पोलिसांचं अभिनंदन.
हा, ज्याच्या त्याच्या कामाचं अभिनंदन करायलाच पाहिजे, चांगलं काम केले त्यांनी, पकडलंय तर त्यात काय.
पूर्व जामीन मिळाला का नाही मिळाला?
त्यांचा अटकपूर्व जामीन दाखल म्हणजे रेडी झाला होता, दाखल करायच्या आधीच त्यांना अटक झाली, त्याच्यामुळे ठीक आहे.
नारायणगाव शहर एक सुप्रसिद्ध शहर आहे, विविधतेने नटलेलं शहर आहे. या शहरामध्ये अशा प्रकारचे ऑनलाईन सट्टा चालणं भूषणावह की त्यात काही तथ्य नाही?
आता साहेब, हा ऑनलाईन सट्टा म्हणण्यापेक्षा तुम्ही पाहिलं असेल, रमी सर्कल ऐकलंय का? रमी सर्कल ऐकलंय. परत ते क्रिकेटचं बेटिंग ऑनलाईन ऐकलंय का? ऐकलंय. टीम घ्यायच्या, काय म्हणतो आपण त्याला, ते काहीतरी नाव आहे. हा, टीम घ्यायच्या,
My 11 sir.
जे काय असेल ते.
हा ड्रीम 11. मग सरकारने परवानगी दिलेल्या ॲपवरती तुम्ही सट्टा लावा, तुम्ही जुगार लावा, तुम्ही खेळा. आता हे ॲप फक्त भारतात बॅन झाले अशी प्रथमदर्शनी माहिती. हे अनधिकृत आहे, भारतात फक्त वापरायचं नाही, बऱ्याचशा राज्यांमध्ये, बऱ्याचशा देशांमध्ये चालू आहे, तिकडे केलं जातं. एखादं ॲप फक्त बॅन झाले. आता आपण जर लोकल पाहिलं, आता याच्यासाठी तुम्हाला सांगतो, नारायणगाव सारख्या शहरात किती ठिकाणी आजूबाजूला रमीचे टेबल चालतात, क्लब चालतात, जुगाराचे अड्डे चालतात, माहिती आहे की नाही आपल्याला?
ते सांगतो, उलट सरकारने ते परवानगी द्यायला पाहिजे.
नाही, तुमच्याकडून कळलं, तुमच्याकडून कळलं पाहिजे.
हा, अच्छा. आता ह्या गोष्टीत आपण आमच्याकडे जी IQ माहिती आहे किंवा जी तुमच्याकडे पण IQ माहिती आहे, आणि साहेब फार शब्दात पकडायला तयार आहेत, तर त्याबद्दल आपण किती वेळा कारवाई झालेली तर ऐकतो, तुम्ही ऐकले, तुम्ही ऐकले, तुम्ही ऐकले, मग त्याबाबत त्याला त्यावेळी कलम कुठली लागतात, हीच लागतात, gambling act section 4 and 5. मग मी म्हणतोय तेच आहे की त्यावेळेस ते छोट्या प्रमाणात असतं, झाकून जातं, आता मोठ्या प्रमाणात ते बबल झालंय. कितपत खरं?
वकील साहेब, तुमच्या एवढा आम्हाला कायद्याचा अभ्यास नाही. ग्रामीणचे पोलीस अधीक्षक दिवसभर नारायणगावमध्ये ठाण म्हणून बसतात, आज हे सगळं प्रकरण उघड करतायत, हे प्रकरण गंभीर आहे असं वाटत नाही?
साहेब, मी तुम्हाला सांगितलं हे प्रकरण बाकीचे जे आपण गुन्हे पाहतो, मी तुम्हाला जे सांगितलं रेप, मर्डर किंवा अँड भारताच्या देशाच्या विरुद्ध असलेले गुन्हे, त्याच्या इतकं हे प्रकरण तेवढं गंभीर नाही, कारण याला साधी शिक्षा आहे.
वकील साहेब, ते तुम्ही जे समाज माध्यमावर जे जाहिराती बघतात का बा तुमचा सिव्हिल कोर्स तपासा, आधार कार्डमध्ये 50,000 मध्ये लोन घ्या, अशा खोट्या जाहिराती पाठवून हे फसवणूक करत होते.
फक्त मला नाही असं वाटत, अजून ते पुराव्यानिशी सुद्धा व्हायचंय, मला काय असं वाटत नाही. आणि अशी जाहिरात तुम्ही सगळे नारायणगावचे रहिवासी, तुमच्यापर्यंत तरी आली का मागच्या 3 महिन्यात?
त्यांनी जाहिरात ऑलरेडी मोबाईलवर येतच येतात.
तुमच्यापर्यंत तरी आली का? माझ्यापर्यंत आली नाही, तुमच्यापर्यंत आली नाही. आणि आता लोन सगळे गव्हर्नमेंटने आधार कार्डवरच केलेले आहेत, त्यासाठी वेगवेगळ्या योजना आहेत. मला जर तुमचं जर म्हणणं आहे की नारायणगाव शहरात हे चालले, मग 3 महिने चाललं होतं आणि हा एवढा जर मोठा होता प्रचंड भयानक प्रकार, तर 3 महिन्यापूर्वी का नाही उघड केला त्यांनी?
वकील साहेब, 3 महिन्यामध्ये 30 जागा बदलण्यात आल्या.
कळायला पाहिजे होतं. तेच म्हटलं ना, 2 महिने एका जागेवर असून पोलिसांना कळत नाही का? त्या बिल्डिंगमध्ये किती पोलीस राहत आहेत जाऊन पहा तुम्ही LCB.
साहेब, तुम्ही संशयित आरोपींचे वकील आहात, तुमच्या दृष्टीने ही सगळे लोक इनोसंट आहेत, म्हणून प्रश्न तसाच राहतो. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख दिवसभर नारायणगाव शहरामध्ये ठाण मांडून बसतात, हे संपूर्ण रॅकेट ओपन करतायत, याविषयी काय वाटत नाही तुम्हाला?
हे माझं असं म्हणणं आहे की पोलीस अधीक्षक असं काहीतरी झाल्यावरती येतात आणि एक दिवस बसतात, मग तुमची यंत्रणा 2 महिने काय करत होती?
आणि हा तितका मोठा गुन्हा नव्हता. माझं असं म्हणणं आहे की फक्त गुन्हा साधाच आहे गॅम्बलिंग ऍक्टचा, जुगाराचा. फक्त हा गुन्हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळं काहीतरी स्टंट करायचा, प्रसिद्धी माध्यमांच्या झोतात यायचं, त्याच्यामुळं आता कितीतरी असे आरोपी आहेत, कितीतरी असे फिर्यादी आहेत की रोज पोलीस स्टेशनच्या चकरा मारतायत. अगदी मी सुद्धा त्यांच्यासाठी पळून पळून थकून गेलोय. त्यांना कधी एंटरटेन केलं जात नाही. कुठला जरी आरोपी पोलीस स्टेशनला, सॉरी फिर्यादी पोलीस स्टेशनला गेला की त्याची लगेच फिर्याद घेतली जात नाही. त्याला म्हटलं जातं याला भेट, त्याला भेट, आता बस, मग बस, 2 तासांनी ये. अगदी हातपाय मोडलेल्या लोकांना सुद्धा वारंवार टाळलं जातं. मग त्यावेळी का नाही होत? जिथं माझं असं म्हणणं आहे की आता ही यंत्रणा अशी झाली आहे, हा माझा एक आरोप आहे की जिथं खरंच न्यायाची गरज आहे तिथं बऱ्याच वेळा, मी 100% नाही म्हणत, पण बऱ्याच वेळा बऱ्याच अधिकाऱ्यांकडून चुकीची वागणूक दिली जाते, त्याची दखल घेतली जात नाही. आणि जिथं स्टंट करायचा असतो तिथं सगळे वरपासून खालीपर्यंत पळत येतात.
एवढं मोठं प्रकरण उजेडात आणलं, तुम्ही म्हणता त्यात काही तथ्य नाही.
हो अहो साहेब, साधा गॅम्बलिंग ऍक्टचा मी तुम्हाला पहिल्यापासून तेच सांगतोय. गॅम्बलिंग ऍक्ट सेक्शन 4 आणि 5 आहे. याच्यामध्ये असं झालंय का, मी तुम्हाला जे बोललो, काहीतरी देशविरोधी कारवाई होती का? नव्हती. काहीतरी कोणाचा खून, काहीतरी, हो
ते परदेशीच ॲप आहे ना ते, म्हणजे आपला पैसा परदेशात जातोय, देशविरोधी कारवाईच आहे.
असं नाहीये काही. ते पैसा परदेशात जातोय कोण म्हटलं आपल्याला?
हे आपल्या देशातून ऑपरेट होती का ती सिस्टीम?
पैसा अजून आपल्या देशातून परदेशात जातोय की देशातलीच लोक पैसे लावतायत आणि तो परत रिटर्न देशातल्याच लोकांना मिळतोय, हे सगळं अजून सिद्ध व्हायचंय. आता हे फक्त आरोप प्रत्यारोप आहे जे चाललेत ते. आता तुम्ही तसं जर
ते ॲप भारतातून तर ऑपरेट होत नाहीये.
पाहिलं, आता ऑपरेट तर इथूनच होत आहे, म्हणजे त्यांनी इथूनच ऑपरेट केलं म्हटलं. आता तुम्ही तसं जर पाहिलं तर याच्यातली जी 90-100 पोरं होती, जी महाराष्ट्रातली तिकडली तिकडली, ती काय करत होती?
नोकरी.
नोकरी करत होती. त्यांना पगार सोडून 1 रुपयावरचा बेनिफिशियरी नाही.
त्यांची फसवणूक केली असं वाटत नाही?
मग फक्त असं माझं म्हणणं आहे की तो नंतरचा भाग आहे साहेब, ते सिद्ध होईल की नाही, त्यांची फसवणूक झाली आहे की.
त्या आरोपींपैकी अनेक 2-3 जणांच्या पालकांचे मला फोन आले राजस्थान दिल्लीवरून की त्यांनी सांगितलं की अच्छा नौकरी लगाने के लिए उन्होंने वो लेके गए और उधर फंसाया उनको.
आता फक्त साहेब याच्यात, साहेब आता याच्यात फक्त विषय येतोय की महादेव ॲप हा बॅन ॲप आहे, मग तो चालवायचा नाही चालवायचा, ऑथोराईज आहे अनऑथोराईज आहे की काही तो की इतर दुसरा कुठला ॲप वापरत होते.
माझ्याकडे त्यांचे रेकॉर्डिंग आहे.
आता हे फक्त प्रथमदर्शनी यांनी आरोप केले, ते अजून सिद्ध व्हायचे, त्याच्यानंतर आपण पाहू की खरंच फसवणूक झाली की नाही. ते नोकरीच्या उद्देशाने आले होते, ते माझेच पक्षकार आहेत, नोकरीच्या उद्देशाने आले होते, नोकरी केलेली आहे. आणि वरती काय आहे, तुम्ही कुठला जर एम्प्लॉई, कुठला जर नोकरी करणारा माणूस एखाद्या मालकाकडे नोकरी मागायला गेला समजा, तर तो त्या मालकाला म्हणत नाही तुझ्या कंपनीचे सर्टिफिकेट दाखव, तुझे सर्टिफिकेट पाहून मगच मी नोकरी करेन. त्या एम्प्लॉईचं सर्टिफिकेट पाहिलं जातं, जो नोकरी मागायला गेलाय त्याची काय क्वालिफिकेशन आहे ते पाहिलं जातं, त्याच्यानंतर नोकरी दिली जाते. मुळात हे जे 80-90 जण आहेत जे नोकरी करणार आहेत, ज्यांचा वकील मी आहे, त्यांना या गोष्टीची कल्पना सुद्धा आहे की नाही हा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे.
सर, तुम्ही आशिलाचे वकील आहे, तुमच्या दृष्टीनं हे सगळे संशयित आरोपी इनोसंट असावेत असं तुम्हाला वाटतंय, पण जनरली बाबा असं म्हटलं जातं की बाबा वकिलाकडे जर कोणी आलं, कुठलाही गुन्हा केला तर चिंता करू नको, तुला निर्दोष सोडायची जबाबदारी माझी, कायद्याच्या आधार घेत. तर त्याच्यामध्ये सुरू तुमचे कसं कामाला लागते इथपर्यंत ठीक आहे, पण काही प्रमाणामध्ये तो दोषी पण असतो.
पप्पा साहेब, दोषी आहे, अपराधी आहे किंवा निर्दोषी आहे, हे ठरवणं तुमचं आमचं काम नाही, ते काम न्यायालयाचं आहे. न्यायालय ज्याला ठरवेल तो दोषी, न्यायालय ज्याला मुक्त करेल तो निर्दोषी.
तिथं तुमचं टॅलेंट कामाला येतं ना. कधी कधी एखादा दोषी असतो, परंतु कायद्याच्या पळवाटा पाहून तो निर्दोष सुटतो. तुमचं बुद्धी कौशल्य, तुमचं चातुर्य पाहून.
साहेब, त्याच्यासाठीच तर आरोपी आम्हाला वकील म्हणून नेमतात.